सांगली जिल्ह्यात घरफोडी करून महामार्गावरून पुन्हा शिरपूरकडे गुन्हा करण्याच्या प्रयत्नासाठी आलेली टोळी शहर पोलिसांनी शिताफीने पकडली ट्रक घेऊन दरोडे घरफोडीचा व्यवसाय करणाऱ्या या टोळीमधील पाच जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तेहतीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश या आले याबाबत डी वाय एस पी सचिन हिरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सांगली जिल्ह्यात सराब दुकान फोडून दरोडा चोरलेला मुद्देमाल घेऊन संशय धुळे जिल्ह्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक ए एस सागरकर यांना मिळाली होती त्यांनी उपनिरीक्षक हेमंत खेळणार व शोध पथकाला आदेश दिल्याने अठरा जानेवारीला रात्री दहाच्या सुमारास मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर टोल नाक्यापुढे सापळा रचण्यात आला येथील हॉटेल नेस्ट पुढे उभा मालक ट्रक आर जे अकरा जी सी पाच शून्य शून्य एक पोलिसांना आढळला त्यात संशयास्पदरित्या हालचाली करीत असलेल्या व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतले त्यांची झडती घेऊन ट्रकची तपासणी केली असता गावठी बनावटीचा कट्टा लोखंडी कटर लोखंडी स्क्रूड्रायव्हर मोबाईल चांदीची भांडी असा ट्रकसह एकूण तेहतीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला सांगली जिल्ह्यातील तासगाव पोलीस स्टेशन अंतर्गत अशोका अँड सन्स या दुकानात संशयितांनी घरफोडी केल्याचे निष्पन्न झाले असून त्यांच्या विरोधात तेथे गुन्हाही दाखल आहे संशयितांमध्ये मोहित धीरजसिंह परिहार वय पंचवीस राहणार ग्वालेर राजभरत परिहार व बावीस राहणार शिवपुरी जितू सुलतान पुष्पा व एकवीस राहणार ग्वालेर अमित प्रकाश परिहार व चोवीस राहणार ग्वालेर राजू प्रेमसिंह परिहार व चोवीस राहणार शिवपुरी यांचा समावेश आहे शिरपूर शहरचे प्रभारी अधिकारी आगरकर साहेब यांना एक गोपनीय माहिती मिळाली की सांगली इथे घरफोडी करून मद मध्य प्रदेशची एक कुख्यात गँग ही शिरपूर इथं आली आहे आणि शिरपूरमध्ये पण रात्री त्यांचा काहीतरी घरपोड घरफोडी करायचा प्लॅन आहे त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्या पी एस आय करणार आणि तर टीमला आदेशित केलं आणि शोध घेतला असता आम्हाला एक पाच लोकांची टोळी जिनी सांगलीमध्ये एक मोठा द दो, दरोडा दो, टाकला होता अशी टोळी एक कुख्यात टोळी आम्हाला मिळाली सदर टोळी ही मध्य प्रदेशातल्या ग्वालियर जिल्ह्यातली आहे त्याच्यामध्ये मोहन मोहित परिहार राज परिहार जितू कुशवाहा अमित परिहार राजीव प्रेमसिंग परिहार हे पाच आरोपी मिळालेले आहेत त्याचबरोबर त्यांच्याकडे सांगलीमधला जो दरोडा आहे त्यातल्या जवळपास अडीच किलोच्या चांदीच्या चीजवस्तू आम्हाला मिळाल्या आहेत एक घातक हत्यार पिस्टल तामी कटर अशा घरपुडीचे साहित्य देखील मिळाले आहेत आणि जर त्यांना वेळीच आवर घातला नसता तर शिरपूर शहरामध्ये पण एखादी मोठी घरपुडी करायचा त्याचा प्लॅन होता सदर कारवाईबद्दल मी पी आय आगरकर आणि शिरपूर शहरच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या कारवाईच्या अनुषंगाने त्यांच्याकडे आम्ही अजून विचारपूस करत आहोत आणि त्यांच्याकडनं आम्हाला अगोदरचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे आणि एक अतिशय चांगली कारवाई झाली त्यामुळे मी सर्व टीमचं अभिनंदन करतो